अनघा अभ्यास करून कंटाळली होती. आता थोडे फिरून यावे म्हणून. जायचे कुठे? मैत्रिणीकडे जावे तर त्यांचा अभ्यासाचा वेळ घेतल्यासारखे होणार. आज रविदाला स्टडीरूममध्ये जायची बुद्धी व्हावी. काय करावे? कुठेतरी फिरून यावे का? ती झटपट तयार झाली. तिने आईला सांगितले, आई, जरा फिरून येते, कंटाळा आला आहे. कुठे जाणार आहेस? सुमितीबाईंनी विचारले. कुठे ते काही ठरवले नाही. मग दवाखान्यात जाऊन ये. काल नवीन मशिनरी आणली आहे, पाहून ये. ठीक आहे, दवाखान्यात जाते. अनघाची पावले दवाखान्याकडे वळाली. अनघा आलेली पाहून नाना म्हणाले, अरे अनु, आज तू इकडे कुठे? नाना, नवीन मशीन्स पाहायला आले आहे मी. घरात कंटाळले होते. Okay okay. Ashok दाखवेल तुला सर्व आणि माहितीही देईल. अनु, तुला काही सांगतो, ऐकशील ना? हे काय नाना, सांगा ना काय ते. अगं, तू अशोकला प्रत्येक वेळी मिस्टर अशोक म्हणतेस, ते मला योग्य वाटत नाही. अगं, तो आपल्या घरात राहतो तेव्हा मला असे म्हणायचे आहे, तू त्याला सरळ अशोक म्हणावेस. बघ त्याला त्यामुळे किती आनंद होईल. येस नाना, तुम्हाला तसे वाटत असेल तर ते योग्यच असणार. Oh, that's like a good girl. नानांनी बेल दाबली. आत आलेल्या मुलाला त्यांनी सांगितले, डॉक्टर अशोकला सांगा मी बोलावले आहे. आणि दोन मिनिटात अशोक तेथे आला. अनघाला पाहून त्याने हसून गुड इव्हिनिंग म्हटलं. अशोक, अनुला काल आणलेली मशीन दाखव आणि माहिती दे. Yes sir. चल अनघा. अरे हो अशोक, संध्याकाळची तुझी राऊंड झाली आहे का? होय सर, नुकतीच झाली आहे. अच्छा, तर हे बघ, अनु आज फार कंटाळली आहे. ही कारची चावी घे, या दोघे मोकळ्या हवेत फिरून. अशोक आनंदला. अनघाकडे पाहत तो म्हणाला, चालेल ना? अनघाने गोड हसून आपली संमती दिली. अशोक अनघाचे ते खळे पाडून हसणे पाहतच राहिला. पण चटकन भानावर येत त्याने नानांच्या हातातील चावी घेतली. अनु, गाडी द्यायला परत येऊ नकोस, मी येईल रिक्षाने. अशोकने तिला मशीन दाखवली, माहिती दिली. दवाखान्याच्या बाहेर गाडी घेत अशोकने विचारले, कुठे घेऊ गाडी? कुठेही घ्या, मी तर काहीच ठरवलेलं नाही. अशोकने गाडीला वेग दिला. खिडकीतून त्या दोघांकडे पाहणारे नाना हसले. स्वतःशीच पुटपुटले, खरेच छान दिसते जोडी. इतक्या दिवसात आपल्या हे लक्षातच आले नव्हते. पण काल रात्री सुमितीने विषय काढला होता त्यांना सुमितीबाईंचे शब्द आठवले.
अशोक तसा वाट कसा वाटतो तुम्हाला? चांगला आहे मुलगा. त्याचे कामही चांगले आहे. हुशार आहे. पुढे नक्कीच नाव कमावणार. आपल्या अनुची आणि त्याची जोडी छान दिसेल नाही? नानांनी आश्चर्याने सुमतीबाईकडे पाहिले. काय बोलतेस काय सुमती तू? अगं मी कधी त्या दृष्टीने विचारच केला नव्हता. तुम्हा बायकांचे डोके त्या बाबतीत मात्र अगदी धावत असते. बायकांच्या डोक्याचे कौतुक पुरे. खरे सांगा ना, आपल्या अनुसाठी अशोक योग्य वाटतो का तुम्हाला? होय तर सुमती, पण लग्नाच्या गोष्टी आत्ताच कशाला? अनु ग्रॅज्युएट झाल्यानंतर पाहू सावकाशीने. अजून तिचे पुढचे वर्ष जायचे आहे. ते खरे हो. करायचे तेव्हा करा लग्न तिचे. पण माझ्या मनात विचार आला तो सांगितला. मुलगा चांगला आहे, घरचे सर्व उत्तम आहे, तेव्हा म्हटले एकदा ठरवून ठेवू. अशोकला अनघा पसंत आहे यात शंकाच नाही. सुमती, आपली अनु त्यालाच काय कोणालाही पसंत पडण्यासारखी आहे. आणि आता अशोक अनघाला एकमेकांबरोबर पाहून मनातच स्वतःची पसंती देऊन टाकली. अशोकने गाडी सरळ गावाच्या बाहेर काढली. अनघा, मागे आपण त्या झाडाखाली बसलो होतो नाही? हो होय. गाडी थांबवू का? बसू थोडा वेळ? नको, घरी परतायला वेळ होईल. जेवून अभ्यासाला बसायचे आहे. आजची संध्याकाळ तर बाहेरच गेली. अनघा, थोडा वेळच बसूया प्लीज. अशोकने गळ घातली आणि त्याचबरोबर गाडी थांबवली. दोघे त्या वृक्षाखाली जाऊन बसले. पुढच्या आठवड्यात मी सोलापूरला परत जाणार आहे. अनघा, हे कधी ठरवले? मला काहीसुद्धा कल्पना नव्हती. अगं काल डॅडींचे पत्र आले आहे तेव्हाच ठरवले. नाही तरी महिना होऊन गेला मी इथे आलो आहे. अनघा, परीक्षा झाल्यानंतर मेच्या सुट्टीत तू आणि रवी दोघे या ना सोलापूरला. येणार? अनघाला प्रवासाची भारी आवड होती. तरी ती एवढेच म्हणून म्हणाली, बघू. बघू काय? येणार म्हणून वचन दे. नर्व्हस होत अशोक म्हणाला. वचन कशाला? रविदाने जाण्याचे ठरवले तर मी नक्की येईल. मला वचनात अडकायला मुळीच आवडत नाही. आणि दिलेले वचन पाळता आले नाही की मनात सारखी टोचणी लागते. म्हणून मी कधी कोणाला वचन देत नाही. बरे, उठूया हं. अहं, आत्ता तर फक्त पाच मिनिटे झाली आहेत. अजून पाच मिनिटे बाकी आहेत. अनघाला नानांनी मगाशी सांगितलेले आठवले. त्याला खरेच आनंद होईल. त्याचे मन ती समजून होती. त्याच्या नेत्रांची भाषा तिने केव्हाच जाणली होती. पण तिने तसे त्याला भासवले नव्हते. तिला पुढचे पाऊल उचलायचे नव्हते ना? अनघा, अगदी गप्प झालीस. बोल ना काहीतरी. अजून बसूया म्हटलं म्हणून रागावलीस का? काहीतरी तुमचे अशोक. अहो इथे या सुंदर ठिकाणी मला बसायला आवडत नाही असे नाही. पण अभ्यासाचे टेन्शन आहे ना मनावर. अशोक चक्रावला. अनुने आज आपल्याला अशोक म्हटले. चटकन अनघाचा हात हातात घेत तो म्हणाला, thank you very much Anagha. Thank you very much. Anagha हात सोडून घेत म्हणाली, आभार मानण्यासारखे मी काय केले? अनघा, आज तू आपल्यामधील औपचारिकतेचा पडदा दूर केलास म्हणून तुझे आभार मानले. अशोकचे डोळे आनंदाने चमकत होते. अनघाला हसू आले. नानांचा अंदाज अगदी बरोबर ठरला. ती हसत म्हणाली, पाच मिनिटे झाली आहेत, उठूयात. अनघा, तुला काही सांगायचे आहे. अनघा मनोमन दचकली. हा काय सांगणार आहे? वरकरणी हसत ती म्हणाली, अशोक, तुम्ही काही आजच निघाला नाहीत ना? तेव्हा काय सांगायचे ते नंतरही सांगता येईल. अनघा, मी तुझा जास्त वेळ घेत नाही. मला फक्त दोनच वाक्य तुला सांगायची आहेत. सांगू? नाईलाजाने अनघाने होकारात्मक मान डोलावली. अनघा, तू मला फार आवडतेस. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुला मी आवडतो की नाही हे मला ठाऊक नाही, पण तू माझ्या ह्या दोन वाक्यांचा विचार करावास असे मला वाटते. अनघा चपापली. असे बोल अबोल राहून उपयोग नाही. त्याला उगीच आशेवर का ठेवावे? अशोक, मी केव्हाही मला तुमच्याबद्दल असे कधी वाटले नव्हते. अनघा, ते मला माहीत आहे. म्हणूनच मी माझे प्रेम तुला सांगितले. तू विचार कर. तुझा निर्णय मला स्वागतार्ह वाटेल. अशोक, प्लीज, आत्ता झाला तेवढा हा विषय पुरे. माझी परीक्षा अगदी जवळ आली आहे. मला सध्या दुसरा कसलाच विषय डोक्यात घ्यायचा नाही. तेव्हा परीक्षेनंतर. अशोक उठून उभा राहिला. ठीक आहे. परीक्षेनंतर तर परीक्षेनंतर. अशोक ड्रायव्हिंगला बसला. येताना त्यानेच ड्राईव्ह केले होते. अनघाच्या डोक्यात खळबळ माजली होती. उगीच आज आपण बाहेर पडलो. थोड्या वेळाने तिने खिडकीतून बाहेर पाहिले आणि ती चटकन म्हणाली, अशोक, कॉलेजच्या रस्त्याने गाडी घेतली ते बरे झाले. स्टडी रूममध्ये माझ्या कोणी मैत्रिणी आहेत का पाहते आणि रविदा अजून कॉलेजमध्ये आहे की गेला ते सुद्धा पाहून येते. अगं पण साडेआठ झालेत. आता स्टडी रूम उघडी नसेल का? हो. आत्ता परीक्षा जवळ आल्या आहेत ना, म्हणून लेडीज रूम नऊ वाजेपर्यंत तर मुलांची अकरा वाजेपर्यंत उघडी असते. बरे, येतेच मी बघून. ती प्रथम लेडीज रूममध्ये गेली. थोड्या मुली होत्या, पण तिच्या ग्रुपचे कोणीच नव्हते. ती भराभर मुलांच्या स्टडीकडे गेली. स्टडी रूमच्या बाहेर असलेल्या शिपायाला तिने सांगितले, रवी भोसले आहे का प्लीज आत जाऊन पाहून येता? शिपाई नवीन होता. नेहमीचा शिपाई रवीला ओळखत होता. मी जाऊन चौकशी करणार म्हणजे मोठ्यांना विचारावे लागणार, रवी भोसले कोण? उगीच मुलांना त्रास होईल. त्यापेक्षा तुम्ही स्वतः आत जा आणि पहा. अनघा हसली. अगदी बरोबर आहे हं तुमचं. ती आत गेली. एक एक लाईन पाहत ती पुढे जात होती. शेवटच्या लाईनमध्ये तिला रवी दिसला आणि त्याच्या जवळच्या खुर्चीवर अभिजीत. अनघा सावकाश त्याच्याकडे गेली.
रविदा. तिने हळूच आवाजात हाक मारली. एकाच वेळी दोघांनीही वर पाहिले. अरे अनु, तू इथे? रवी आश्चर्याने म्हणाला. म्हटलं बघावं तू खरोखरीच इथे आला आहेस की अभ्यासाच्या नावाखाली. अनु, तू म्हणजे खरोखरीच विचित्र मुलगी आहेस. बरे चल बाहेर बोलूया. आता आम्ही निघणारच होतो. तिघेही स्टडीरूमच्या बाहेर पडले. रविदा, गेटबाहेर आपली गाडी उभी आहे. म्हणजे? तू चक्क गाडी घुमवत होतीस? हो, घरी कंटाळा आला म्हणून फिरायला गेले. तुला एकटीला बरी नानांनी चावी दिली. एकटी कुठे? डॉ. अशोक आहेत ना बरोबर. एवढा वेळ शांतपणे संवाद ऐकणारा अभिजीत अनघाच्या या वाक्याने मनात चिडला. नकळत त्याच्या कपाळावर नापसंतीची आठी उमटली. ती पाहून अनघाला एकदम आठवण झाली. ट्रीपवरून परतताना आपला पाय घसरला होता त्यावेळी जयदीपने आपल्याला सावरले होते आणि ते पाहून त्याच्या कपाळावर अशीच आठ्यांची नक्षी तयार झाली होती. बरं रवी, निघतो मी. असे काय करता सर? मगाशी आपले ठरले विसरलात? प्रीती हॉटेलला भेट द्यायची आहे ना? तिघे गेटपर्यंत आले. रवी बोटात फिरवीत असलेली स्कूटरची चावी अचानकपणे अनघाने उडवली. चावी हातात मिळताच ती म्हणाली, रविदा, आता माझ्याऐवजी तुला गाडीने जावे लागणार आहे. तू जा गाडीने, मी स्कूटर घेऊन येते. तिचा स्वभाव माहीत असल्यामुळे रवी अशोकला म्हणाला, अशोक तू जा गाडी घेऊन, मी आणि अनु स्कूटरवरून येतो. नो नो रविदा, मला एकटीला स्कूटर पाहिजे, समझे? अगं पण सर. अभिजीतकडे पाहत रवीने प्रश्न केला. अनघा हसून म्हणाली, रविदा, मला काही एक सांगू नकोस. तुझे सर तुला त्याबद्दल काय शिक्षा देणार ते तुझे तू पाहा. बाय. अनघा स्कूटर स्टँडकडे वळवली. अगदी सावकाश. Sorry sir. अरे एवढे काय मनाला लावून घेतोस? चल मीसुद्धा निघतो. रवी गाडीत बसला. अशोकने गाडी सुरू केली. अनघाला समजले नाही हे आपण का आणि कशासाठी केले. त्यांच्या कपाळावरील नापसंतीची आठी पाहून तर नाही ना आपल्या हातून असं घडलं? कदाचित तसेच असेल. आणि त्याची नापसंती समजल्यानंतर अशोकबरोबर गाडीने जाण्यास आपले मन तयार झाले नाही म्हणूनच आपण स्कूटरची चावी घेतली. तिला स्वतःचेच हसू आले. अभिजीतने स्वतःची स्कूटर स्टार्ट केली. अनघा अजून स्कूटर स्टार्ट न करता उभी असलेली पाहून तो म्हणाला, आपण थांबला आहात? स्कूटरमध्ये तर काही गडबड नाही ना? अहं, तसे नाही. मी तुमची माफी मागायला थांबले आहे. अं? माफी? आणि तीसुद्धा माझी? त्याच्या आवाजात आश्चर्य आणि उपहास यांची छान सरमिसळ होती.
रविदाच्या आणि तुमच्या ठरलेल्या कार्यक्रमात माझ्यामुळे व्यत्यय आला. अभिजीतच्या चेहऱ्यावर मंद हसू उमटले. अनघा पुढे काहीशा संकोचाने घुटमळत म्हणाली, त्याची भरपाई म्हणून रविदाऐवजी हॉटेलमध्ये येण्यास मी कंपनी दिली तर? अनघाचे हे वाक्य ऐकून अभिजीत उडालाच. बरे झाले आपण स्कूटर बंद करून बोलत होतो. नाही तर हिचे वाक्य ऐकून गाडी गिअरमध्ये पडून भन्नाट पळत सुटली असती. लागलीच तो म्हणाला, मला फार आनंद होईल. त्याचा आनंदी स्वर अनघाला सुखावून गेला. तिला समाधान वाटले. तिने स्कूटर स्टार्ट केली. दोन स्कूटर असण्याऐवजी एकच स्कूटर असती तर? दोघांनी हॉटेल प्रीतीमध्ये प्रवेश केला. वेटर पुढे येत अदबीने म्हणाला. पलीकडची फॅमिली रूम मोकळी आहे. अभिजीत क्षणभर गोंधळला. फॅमिली रूममध्ये बसावे की बाहेर बसावे? अनघा पुढे झाली. सरळ तिने फॅमिली रूममध्ये प्रवेश केला. अभिजीत तिच्या पाठोपाठ आत गेला. वास्तविक अभिजीतला हे सर्व स्वप्न वाटत होते. समोरासमोर दोघे बसले. चहा घेणार की कॉफी? अभिजीतने विचारले. फक्त चहा कॉफी? भारी चिकू दिसता. आज प्रथमच मी तुमच्याबरोबर आले आहे तर काय फक्त चहाच्या एका कपावर कटवता? ते काही नाही. मी अगदी भरपूर खाणार आहे आणि त्यानंतर कॉफी. घरी गेल्यानंतर जेवणारच नाही. काय आहे तयारी? माझ्या तयारीचे काय विचारता? ती तर केव्हाच झाली आहे. त्याच्या या बोलण्यावर तिने चटकन मान वर करून पाहिले. क्षणभर, अगदी क्षणभर चार डोळे एकमेकांच्यात मिसळले. तोच वेटर आत आला. अभिजीतने मोठ्या रुबाबात ऑर्डर दिली, एक कप कॉफी. वेटर निघून गेला आणि अनघा जाम वैतागली. अगदी मूर्खपणा झाला आपला. इथे आले तर आले, वर त्याला सांगितले की मी अगदी भरपूर खाणार. घरी गेल्यानंतर जेवणारही नाही. एवढे सारे ऐकूनही त्याने चक्क कॉफी मागवली. अर्ध्या कपाचा उदारपणा दाखवणार. वा! अनघाचा राग मनात घुसमायला लागला. हा भारी दुष्ट आहे. मुद्दाम हा असा वागत आहे. मी स्वतःहून त्याच्याबरोबर इथे आले आहे ना? स्वतःच्या विजयावर खुश झाला असेल. पण त्याला कुठे माहीत आहे मी इथे का आले? अशोकने थोड्याच वेळापूर्वी अगदी हातात हात घेऊन माझ्यावरील त्याची प्रीती व्यक्त केली. तरीसुद्धा मला त्याचे काही विशेष वाटले नाही. पण याच्या चेहऱ्यावरील नापसंती पाहून मन विरघळले. हृदयाला टोचणी लागली. याला आपण दुखविले आणि त्याच क्षणी प्रकर्षाने जाणवले. आपल्याला हा हाच पाहिजे. ह्याचेच प्रेम हवे. बऱ्याच दिवसांपासून हा आपल्या मनात, हृदयात विराजमान झालेला आहे. तिला बऱ्याच घटना आठवू लागल्या. प्रत्येक वेळी जाणूनबुजून आपण त्याच्या विरोधात गेलो. पण ट्रिपवरून येताना वाटले होते आमच्यातील रुंद खोल दरी अरुंद झालीये, भरून आलीये. हो, आणि त्याच भरवशावर मी इथे आले. पण पुन्हा एकदा आपल्या कृतीने फटकारा मारला आहे.
तिचे मन रडत होते. रविदा, तू भाग्यवान आहेस. तुझी प्रीती विनायास सफल झाली आणि मी? माझ्या प्रियकरासोबत या प्रीती हॉटेलमध्ये असूनही विरहिणी झाले आहे. कॉफी थंड होते आहे, घ्या ना. अभिजीतच्या शब्दांनी ती विचारातून भानावर आली. पाहते तर अर्धा कप त्याने बशीत ओतला आणि राहिलेला कप ओठांना लावला आहे. अनघाचा राग अनावर झाला. ती रागाने म्हणाली, मला नको तुमची कॉफी. तिचे रागावलेले रूप पाहून अभिजीतला हसू आले. तिचे हेच तर रूप आपल्या नित्यपरिचयाचे आहे. त्याचे हास्य पाहून अनघा तडफडली. जाण्यासाठी ती चटकन उभी राहिली. अभिजीतही उभा राहिला. रागारागाने दार उघडणाऱ्या अनघाचा त्याने हात धरला आणि तो हसत म्हणाला, हे काही बरे नाही. बाहेर लोकांनी आपल्याला हसत आत येताना पाहिले आणि आता तुमच्या ह्या रागावलेल्या अवताराकडे पाहून काय म्हणतील ते? तेव्हा असे काही करू नका. चला आत. अनघा काही बोलली नाही. ती मुकाट निघाली. दोघे हॉटेलच्या बाहेर पडले. अनघाने त्याच्या हातातील आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. त्याने तिच्या हातातील पर्स अचानक घेतली. आता मात्र अनघा अतिशय वैतागली. मिस्टर you, हे कसले तुमचे वागणे? अगदी सभ्यता सोडून. तुम्ही एक प्रोफेसर आहात हे विसरलेले दिसता. द्या इकडे माझी पर्स. अनघाची निळी साडी पाहून अभिजीत म्हणाला, मिस ब्ल्यू, तुमचे अगदी करेक्ट आहे. या क्षणी माझ्यातील प्रोफेसर गायब झाला आहे. मी सध्या आहे फक्त अभिजीत. अभिजीत देशमुख. समजले? त्याने एक रिक्षा थांबवली. आता बसा मिस ब्ल्यू. शक्य नाही. माझी पर्स द्या. मी स्कूटरने जाणार आहे. पर्स मी मुळीच देणार नाही. अशा तुमच्या रागाच्या मूडमध्ये तुमच्या हातात स्कूटरची चावी द्यायला मी बिलकुल कबूल नाही. अनघाला त्याही स्थितीत हायसे वाटले. वा, बरीच काळजी घेता आहात माझी. होय, ज्याला काळीज असते ते दुसऱ्यांची काळजी घेतातच. छट, हे सर्व खोटे आहे. देव तुम्हाला हृदय द्यायलाच विसरला आहे. त्याऐवजी दिला आहे निव्वळ काळा खणखणीत कातळ. ठीक आहे, एखाद्या डॉक्टरला दाखवून मी तपासून घेतो. तुम्ही मुळीच काळजी करू नका. आता कृपा करून रिक्षात बसा. अनघाला वाटले, आपल्याला रिक्षाने जाण्यास सांगून हा मागाहून आपली स्कूटर आणून देणार असेल. ती रिक्षात बसली आणि त्यापाठोपाठ अभिजीतही रिक्षात बसला. आता मात्र अनघाला त्याचा राग आला. मी काही कुकुलं बाळ नाही. मी एकटी गेले असते. तुम्ही छोटंसं बाळ नसून कायद्याने सज्ञान झालेली तरुणी आहात हे मी चांगला समजतो. आता कृपा करून तोंड बंद ठेवा. अभिजीत हसून म्हणाला. अनघा ओठ मिटून शांत बसून राहिली. सहज तिने बाहेर नजर टाकली. अरे, हा कुठला रस्ता? आपले घर राहिले अगदी तिकडच्या टोकाला. ती घाबरली. हा कुठे घेऊन चालला आहे आपल्याला? शंकेची पाल मनात चुकचुकली. ती अतिशय घाबरली. अभिजीतचा दंड धरून ती उद्वेगाने म्हणाली, कुठे कुठे घेऊन चालला आहात मला? बऱ्या बोलाने रिक्षा थांबवा, नाहीतर मी मी.
अभिजीत तिच्या बोलण्याने एकदम चमकला. आपण तर गंमत करायला गेलो आणि हिला अशी भलतीच शंका यावी. तोच सांगितल्याप्रमाणे रिक्षा हॉटेल शान पाशी थांबली. अनघा घाईघाईने खाली उतरली. रिक्षा ड्रायव्हरला पैसे देत अभिजीतही उतरला. अभिजीत घायाळ स्वरात म्हणाला, मिस ब्ल्यू, आता मला समजले मी किती वेडेपणा करीत होतो. माझ्याबद्दल ज्या व्यक्तीला विश्वास नाही त्या व्यक्तीला मी बरोबर घेतले. माझी चूक झाली, माफ करा. मगाशी तुम्ही हॉटेल प्रीतीमध्ये म्हणाला आज मी भरपूर खाणार आहे, घरी गेल्यावर जेवणारही नाही. तेव्हा मी विचार केला आज प्रथमच तुम्ही मला संधी दिली आहे. म्हटले त्या हॉटेलमध्ये डोसा, शिरा नाहीतर वड्याचे प्रकार खाऊन थोडेच पोट भरणार. त्यापेक्षा चांगल्या हॉटेलात तुम्हाला जेवण द्यावे म्हणूनच केवळ तेथे फक्त एक कप कॉफी घेतली. तुम्ही रागा रागावला होतात. मी सांगितले तरी ऐकले नसते म्हणून रिक्षाने घेऊन आलो. चुकले, सॉरी. ही घ्या तुमची पर्स. माझ्यावर विश्वास नाही तेव्हा पाहिजे तर आत सर्व व्यवस्थित आहे की नाही ते तपासून घ्या. त्याने पर्स पुढे केली. अनघाने चटकन पर्स घेतली. अभिजीत लांब टांगा टाकीत तेथून निघून गेला. अनघा त्याचे बोलणे ऐकून चक्रावली होती. हे मी काय केले? खरंच त्यांच्यावर कसा एवढा अविश्वास दाखवला? तिने पाहिले, हॉटेल शानची पाटी लाईटमध्ये झगमगत होती. नाही नाही, त्याला जाऊ द्यायचे नाही. त्याला सांगायचे माझे चुकले, माफ कर. पाहिजे ती शिक्षा दे, पण चल आपण दोघे मिळून जेवून घेऊ. अभिजीत बराच दूर गेला होता. ती चटचट चालू लागली. त्याला गाठायला पाहिजे, पण तिची निराशा झाली. अभिजीतने एक रिक्षा थांबवली आणि तो भुरकन निघून गेला. अनघाच्या डोळ्यात आसवे जमा झाली. दुसरी रिक्षा करून आपण जाऊयात. हॉटेल प्रीतीजवळ आपल्या स्कूटर्स आहेत, तिथे नक्की गाठ पडेल. तिने पाहिले तिला कुठे रिक्षा दिसेना. तब्बल सात मिनिटानंतर तिला रिक्षा मिळाली. हॉटेल प्रीतीजवळ तिची एकटीची स्कूटर होती. अभिजीत निघून गेला होता. जाताना त्याने हॉटेलच्या बोर्डकडे पाहिले होते, प्रीती. तो बोर्ड त्याला वाकुल्या दाखवीत होता. यापुढे चुकून कधीही तिच्याकडे पाहायचे नाही असा त्याने निश्चय केला. त्याचे मन वेदनेने भरून गेले. विषण्णतेने तो घराकडे निघाला होता. बरेच अंतर पार करून दोघे जवळ आले होते, पण या प्रसंगाने दूर फेकले गेले होते. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. धन्यवाद.